कोणता चुकीचा आहे? कोण म्हणताय? काय ग, कुठला प्रश्न दाखव मला. बरं ठीक आहे, मी घेऊन येते करेक्शन, जा तू. अरे स्पेलिंग चुकलंय, टायपो मिस्टेक काहीतरी. आणि त्या मुलींना लगेच त्याच्यात, मॅडम हा क्वेश्चन चुकीचा आहे, मॅडम हा क्वेश्चन चुकीचा आहे. जाऊ दे बाई, मी जाऊन सांगून येते. Question number 2C, सगळ्यांनी लक्ष द्या. Question number 2C spelling mistake आहे. डेफिनेशन ऑफ इम्युनॉलॉजी आहे. हां, ते डबल एमच्या ऐवजी डबल एन झालं आहे. एम करा तिथे, कळलंय का? आत्ताच सांगितलं ना, कुठे लक्ष होतं? इम्युनो, किती ऑब्व्हियस आहे अहो मॅडम, कळलंय का? हां.